नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना शरद पवारांचा मोठा दणका. मागील वर्षी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट तयार झाले. अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यापासून वेगळी भूमिका घेतली, पण शरद पवार यांनी महाविकास आघाडीसोबत थांबण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी अजित पवार यांच्यासोबत जवळपास 40 आमदार बाहेर पडले होते. अशातच आता पक्ष सोडून गेलेल्या बंडखोर आमदार विरोधात शरद पवारांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत त्या आमदारांना धडा शिकवण्याचा निर्णय शरद पवार यांनी घेतला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शरद पवार यांनी 20 जागांवर लक्ष केंद्रित केले असून त्यासाठी अजित पवार यांच्या आमदार विरुद्ध शरद पवार हे तरुण उमेदवार मैदानात उतरणार आहे. शरद पवार यांनी त्या बंडखोर आमदार विरोधात एक मावळमधील जागा सुद्धा हेरली आहे. त्यामुळे मावळ तालुक्यात शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसकर्ते जोरात कामाला लागले आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्ता पडवळ यांनी सूचक विधान केले आहे. शरद पवार साहेबांचा शब्द अंतिम असणार असेल, साहेबांनी लढ म्हटल्यावर आपण नक्कीच मैदानात उतरू, असे दत्ता पडवळ यांनी म्हणाले आहे. दरम्यान मावळ विधानसभा जागा महायुतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जात आहे. महाविकास आघाडीतही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळावी यासाठी आग्रही आहे, असेही दत्ता पडवळ यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.